सिन्नर शहरातील नागरिकांना तसेच वाहनधारकांना रस्त्याने चालताना भाजीपाला विक्रेते, फळ विक्रेते तसेच इतरही छोट्या मोठ्या व्यावसायिकांच्या बेशिस्त अनधिकृत अतिक्रमणे अडचणीचे ठरत होते. यावर उपाययोजना कराव्यात अशा सूचना सिन्नरकरांनी नवनियुक्त पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांना करताच तेही शनिवारपासून ऍक्शन मोडवर आले असून सुरुवातीला त्यांनी बेशिस्त दुकानदारांना तोंडी सूचना देण्याचे काम सुरू केले. केव्हातरी अतिक्रमण हटाव मोहीम नगर परिषद प्रशासनतर्फे करण्यात येते. त्याचा गाजावाजा झाला की ती लगेच बंदही करण्यात येते. हा आटापाटांचा खेळ म्हणजे सिन्नर नगर परिषदेतील अधिकाऱ्यांच्या व नगरसेवकांच्या राजकारणाचा भाग झाला आहे असे दिसून येत आहे. शहरातील अतिक्रमणे हटवण्यात सिन्नर नगर परिषद प्रशासनाचे निश्चित धोरण नाही. अतिक्रमणे दिसत असूनही सिन्नर नगर परिषद प्रशासनातील अधिकारी त्याकडे हेतुपुरस्सर कोनाडोळा करतात व जेथे काहीतरी आहे असे दिसून आल्यास मग अतिक्रमण पाडण्याची धातुरमातूर कारवाई करतात. शहरातील सर्व चौकामध्ये वाहतूक अडथळा निर्माण होणारे फलक हटवणार असून अतिक्रमण हटाव मोहीम तीव्र करणार असल्याचे अनेक वेळा सांगण्यात आले. मात्र सिन्नर शहरातही अनधिकृत अतिक्रमण आहे जे कमी होण्याचे नावच घेत नाही. त्याउलट दररोज अतिक्रमणधारक नवनवीन शक्कल लढवून अतिक्रमण पक्के कसे होईल याकडे लक्ष देतात. त्यामुळे प्रशासनाकडे न्याय मिळेल ही आशा सिन्नरकरांनी सोडली असताना सिन्नर शहरात नव्याने रुजू झालेल्या पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांनी शहरातील पत्रकार, व्यापारी, भाजीपाला विक्रेते, छोटे मोठे व्यावसायिक यांचे मत जाणून घेण्याकरिता बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. वाहतुकीला अडथळा होऊन अपघातास कारणीभूत असलेले अनधिकृत होर्डिंग, बॅनर, पक्के बांधकामे हटवण्याबाबत त्वरित कारवाई करण्याच्या सूचना यावेळी देण्यात आल्या. कारवाई करताना सिन्नर नगर परिषदेचे अतिक्रमण विभागाचे कर्मचारी, पोलीस अधिकारी व कर्मचारी यांनी सोबत अतिक्रमण कारवाईचे नियोजन करण्याच्या सूचना देण्यात आल्या. त्यानुसार शनिवार दिनांक नऊ मार्च रोजी भर दुपारी पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड हे स्वतः शहरातील खासदार पूल, नवपूल, बाजारपेठ परिसरातील बऱ्याच फळ विक्रेते व भाजी विक्रेते तसेच इतरही विविध वस्तूंच्या दुकानदारांना दुकाने नियमात लावावे अशा फक्त सूचना केल्या व यानंतर नियमांचे उल्लंघन झाल्यास पुढे होणाऱ्या कारवाईस सामोरे जावे लागेल असा इशारा दिलाय. शहरात शनिवारपासून सुरू झालेल्या या मोहिमेत सिन्नर पोलीस ठाण्याचे कर्मचारी दिसून आले. सिन्नर नगर परिषद प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना वेळ नसावा म्हणून त्याचे दर्शन देखील घडले नाही. दरम्यान पोलिसांनी या नियमित सुरू असलेल्या मोहिमेला पुरेसे पोलीस पाठबळ देण्याची गरज या निमित्ताने व्यक्त होत आहे. येथील नगरपालिकेने व सिन्नर पोलिसांनी मोठ्या जोमात सुरू केलेली अतिक्रमण हटाव मोहीम सतत सुरू राहावी तरच सिन्नरच्या अतिक्रमणाला काहीसा लगाम लागेल नाहीतर आज कारवाई आणि उद्यापासून परिस्थिती जैसे थे असे झाल्यास केवळ देखाव्यापुरतेच अतिक्रमण मोहीम होत असते, यावर सिन्नरकरांचा विश्वास बसल्याशिवाय राहणार नाही. कर्मचाऱ्यांची उपलब्धता कमी असल्याचे कारण सांगून या मोहिमेला ब्रेक लावू नये. शहरातील रस्त्यालगत अतिक्रमणे पुन्हा फोफावू नयेत यासाठी अशा प्रकारची कारवाई वारंवार होणे गरजेचे झाले आहे. या मोहिमेबाबत सिन्नर पोलीस नेहमी कारवाई करतील असा विश्वास यावेळी पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांनी व्यक्त केलाय. एस एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलप, यश धनगरसह सचिन सोनवणे.
आज आम्ही जी काही महत्त्वाची आणि रहदारीची ठिकाणे आहेत त्या ठिकाणी नियमितपणे ट्रॅफिक जामचा प्रॉब्लेम या ठिकाणच्या रहिवाशांना जाणवत असतो. त्याच्यामध्ये खासदार पूल आणि जो जुना पूल आहे आणि त्याच्यामध्ये असणारे हे नाशिक वेस या परिसरातील व्यापाऱ्यांना त्या ठिकाणी कायदेशीर पद्धतीनं बसणं, कायद्याच्या मार्गाचा अवलंब करणं आणि या पुलावर कुठल्याही प्रकारचं खाद्य असू द्या किंवा कुठल्याही विक्रीच्या वस्तू त्या ठिकाणी न ठेवण्याबाबत सूचना दिलेल्या आहेत. आज खासदार पूल आम्ही पूर्णपणे मोकळा केलेला आहे आणि भविष्यामध्ये तो त्याच अवस्थेमध्ये राहील याकडे आम्ही सातत्यानं लक्ष देणार आहोत. आज सिन्नर पोलिसांचं पथक आणि नगर परिषद सिन्नर चे काही कर्मचारी यांच्या माध्यमातून हे मोहीम आम्ही सुरू केलेली आहे आणि सातत्याने ही मोहीम आम्ही चालूच ठेवणार आहे. यानंतर या सूचनेकडे दुर्लक्ष करणाऱ्यांकडे कायदेशीर कारवाई करण्याकडे आमचा कल असेल. आज मात्र कारवाई करण्यापेक्षा सामंजस्याच्या मार्गाने लोकांना समजावून सांगणं याकडे आम्ही लक्ष दिलेलं आहे. धन्यवाद.